विजापूरहून खटाव जिल्हा साताराकडे नेत असलेला अवैध सुगंधित तंबाखू, पान मसाला आणि गुटख्याचा 51 पोत्यातला 13,65,000चा साठा पकडून जप्त करण्यात विटा पोलिसांना यश आले. या प्रकरणी संबंधित चारचाकी गाडीसह चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम वय 22, राहणार दारूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास विटा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर त्याच्याकडील मुद्देमालासह गाडीही जप्त केली आहे. याबाबत विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे म्हणाले, सकाळी गुहागर ते विजापूर मार्गावर विजापूरकडून एक बोलेरो पिकअप गाडी विट्याच्या दिशेला अवैधरित्या गुटखा वाहतूक करत आहे अशी आम्हाला टीप मिळाली. त्यावर आम्ही विटा पोलिसांचे पथक घेऊन भिवघाट तालुका खानापूर येथे गेलो. तेथे जाऊन सापळा रचला असता सकाळी 9:15च्या सुमारास एक बोलेरो पिकअप गाडी येत असल्याची दिसली. त्यास इशारा करून गाडी थांबवण्यास सांगितले असता तो तिथून तडक निघून गेला. त्याचा पाठलाग करून आम्ही पिकअप गाडी नंबर MH 11 DD 4390 पकडून त्यातील चालक ऋषिकेश कदम याला हटकले असता गाडीच्या पाठीमागील हौद्यात द्राक्ष भरण्याच्या कॅरेटमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुगंधित तंबाखू, पान मसाला आणि गुटखा यास बंदी असतानाही बेकायदेशीरपणे 13,65,000 रुपये किमतीचा विमला गुटखा होता. त्यावर आम्ही विमला गुटखा आणि बलेरो गाडीसह एकूण 20,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तर संबंधित चालक ऋषिकेश कदम यास अटक करण्यात आली आहे.